नमस्कार, आपण पाहत आहात Shirur Varta. मी संपादक नितीन पवार. शिरूर आणि परिसरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची महत्त्वाचे निवेदन Shirur Police स्टेशनकडून आलेले आहे. हे या निवेदनात कळवण्यात आलेले आहे की Shirur Police स्टेशन व शिरूर शहर हद्दीत विना नंबर विन विना number plate, fancy number plate असलेली वाहने आणि काळ्या काचा केलेली चारचाकी वाहने हे नियमांचे उल्लंघन करत असल्याचे आढळून आलेले आहे. त्यामुळे प्रचलित कायद्यानुसार त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असे या निवेदनात म्हटलेले आहे. कोणत्या वाहनांवर काय ही कारवाई करण्यात येईल तर विना number plate, fancy number plate असलेली वाहने, काळ्या काचा असलेली चारचाकी वाहने, अल्पवयीन मुले, ट्रिपल सीट फिरणारे रोड रोमिओ व इतर वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर वाहनांवर दंडात्मक कारवाई करून अल्पसंख्या अल्पवयीन असल्यास त्याच्या पालकावर माननीय न्यायालया न्यायालयात खटले दाखल करण्यात येणार आहेत. म्हणून नागरिकांना असे आवाहन करण्यात आलेले आहे की आपल्या वाहनांना अधिकृत व वैध नंबर प्लेट असावी. चारचाकी वाहनांच्या काचा काळ्या करू नयेत. अल्पवयीन मुलांना वा वाहने चालवण्यासाठी देऊ नयेत. आपण वापरत असलेल्या वाहनांची सर्व कागदपत्रे वैध ठेवावी. वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. त्याचे उल्लंघन करणाऱ्याच्या विरोधात Shirur Police स्टेशनकडून कोणतीही कोणतीही तडजोड न करता कठोर कारवाई केली जाईल असे श्री स संदेश केंजळे, पोलीस निरीक्षक शिरूर शिरूर यांनी सांगितले आहे. निवेदनाद्वारे त्यांनी हे कळवलेले आहे.
सडक सुरक्षा दोन हजार सव्वीस या
महिना.
धन्यवाद.
निमित्ताने सदरची व्हिडिओ पाहत असताना आपण सडक सुरक्षा तसेच वाहतूक नियमाचे पालन करण्याबाबत जनजागृती मोहीममध्ये सहभागी होत आहात, याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. देशभरात दरवर्षी अंदाजे चार ते पाच लाख अपघात घडतात. ह्या अपघातामुळे दीड लाखाच्या वर लोकांचा जीव जाते आणि लाखोची संख्याने लोक अपंग होतात. ह्या सगळ्या गोष्टीचा देशाची आर्थिकताला खूप मोठा नुकसान होते. आपल्या देशाचे जी डी पीचा तीन टक्के आर्थिकताचे नुकसान ह्या अपघातामुळे होत आहे. मागच्या वर्षी महाराष्ट्र राज्यात तेहतीस हजार पेक्षा जास्त अपघात झाले. यामध्ये चौदा हजार पेक्षा जास्त लोकांचा जीव गेला आणि पुणे ग्रामीण जिल्ह्याची हद्दीमध्ये घातक अपघाताची संख्या सर्वात जास्त आहे. आपण विचार करा, या घातक अपघातामुळे किती कुटुंबाचा जीवन उद्ध्वस्त झाला आणि जे कुटुंबाचे व्यक्ती अपंग झाले त्याचा निर्वाह किती कठीण झाला. वाहतूक नियमाचा पालन ना करणे, जसे ड्रंक अँड ड्राईव्ह करणे, सीट बेल्ट ना लावणे, हेल्मेटचा वापर ना करणे, विरुद्ध दिशेने वाहन चालवणे इत्यादी ह्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तीबाबत एक गोष्टी स्पष्ट होते की ते स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची, दुसऱ्याची आणि समाजाची सुरक्षेचा विचार ना करता कायद्याचा अनुपालन करत नाही, वाहतूक नियमाचा उल्लंघन करतात आणि एक सुशिक्षित आणि चांगल्या नागरिकाची भूमिका पार पाडत नाही. यामुळे समाजाचा आणि देशाच्या आर्थिकताचा सुद्धा नुकसान होते. आज आपण सर्वजण मिळून हा संकल्प करूया की आपण स्वतःच्या, कुटुंबाच्या आणि समाजाच्या सुरक्षेसाठी कायदे आणि वाहतूक नियमाचा काटेकोरपणे अनुपालन करणार आणि यामुळे आपला सर्वांचा देशाची आर्थिक प्रगतीमध्ये सुद्धा मोलाचा वाटा राहणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.